नमस्कार, मी रवी गजे. आपण पाहतात जनतेचा आवाज. ओतूरमध्ये 10व्या दिवशी घरगुती गणरायाचे भक्तिमय वातावरणात विसर्जन. गणेशोत्सवाची सांगता करताना ओतूर गावात 10व्या दिवशी अनंत चतुर्थीला घरगुती गणपती बाप्पांचे विसर्जन अगदी भक्तिभावाने आणि उत्साहात पार पडले. पारंपरिक वाद्याचा निनाद, आरतीचा गजर, गुलालाची उधळण आणि गणपती बाप्पा मोरया या जयघोषाने गावाचे वातावरण भारावून गेले होते. सकाळपासून गावातील गल्ल्या, चौक रंगीबेरंगी सजावटीने नटले होते. विविध घरांमधून गणरायांच्या मिरवणुका निघू लागल्या. लहानग्यांपासून आजी आजोबांपर्यंत सगळ्यांनी या सोहळ्यात उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला. बाप्पाच्या मिरवणुकीत ढोल, ताशा, टाळ, मृदुंग, शंखनाद, पारंपरिक वेशभूषा आणि आरत्यांची रेलचेल होती. एकीकडे भक्तिमय महोत्सव ओसंडून वाहत होता, तर दुसरीकडे बाप्पाला निरोप देताना अनेकांच्या डोळ्यात अश्रू होते. बाप्पा येतो तेव्हा आनंद घेऊन येतो आणि जेव्हा जातो तेव्हा आठवणी ठेवून जातो, अशा भावना अनेकांनी व्यक्त केल्या. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या, या गजरात अखेर बाप्पाला निरोप देण्यात आला. विसर्जन संपले तरी भक्ती, श्रद्धा आणि सामाजिक एकतेचा हा उत्सव गावकऱ्यांच्या मनात अजूनही झंकारत आहे.
ओतूर आणि परिसरात गणेशोत्सवाच्या निमित्ताने मोठा आनंदोत्सव होता. गणरायाचं आगमन ते आज गणरायाचं विसर्जन, हे 10 दिवस घराघरात, ओतूरच्या घराघरात आणि गणेश मंडळांमध्ये देखील आनंदाचं वातावरण संचारलं होतं गणपतीच्या आण्याने. व आज गणपती बाप्पा चाललाय. नक्कीच गणपतीचा आशीर्वाद आपल्या सर्वांच्या पाठीशी वर्षभर राहणार आहे. हीच गणपतीला मनोभावना प्रार्थना करतो की सर्वांच्या आयुष्यात आनंदाचं वातावरण असं जे आता 10 दिवस राहिलं होतं आनंदाचं वातावरण, तेच आनंदाचं वातावरण पुढच्या वर्षभर राहू द्या. आम्ही पुढच्या वर्षभर तुझ्या आतुरतेने वाट पाहत आहे बाप्पा, पुढच्या वर्षी लवकर या.